जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर मी आज संध्याकाळपासून ब्लॉग स्टार्ट करते. सकाळपासून स्टार्ट करायचा होता मला, पण आयुषचे पप्पा आहे ना आज दिवसभर घरी आले नाही, कारण त्यांना आहे ना काम जास्त होतं आज संडेचं पण. नाहीतर ते ना अर्धे घरीच राहतात बारा वाजेपासून. म्हटलं फुल ब्लॉग स्टार्ट करेन सकाळपासून. त्यांना विचारलं पण मी, म्हटलं तुम्ही घरी राहणार का, तर हो बोलले ते. पण त्यांना आहे ना अचानक फोन फोन येऊन गेला होता, मग त्यांना जावं लागलं. म्हटलं ठीक आहे, संध्याकाळपासूनच ब्लॉग स्टार्ट करू आपण. तर आता माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि आपल्या एक ताई पण येणार आहे फॉलोअर्स, त्यांना पण तुम्हाला दाखवीन मी. आता त्यांना विचारू पहिले, म्हणजे सगळ्यांना नाही आवडत कॅमेरा पुढे यायचं, त्यांना विचारेन पहिले, मग तुम्हाला दाखवणार. आता माझे सर्व झाडू झाडू झुडू वगैरे होऊन गेलंय, कपडे वगैरेची घडी करून झाली. तुम्हाला आयुष दाखवते मी किती पसारा करतोय. माझे झाडू पोछा झाला तर पूर्ण घरात पसारा करतोय. हे बघा काय करतोय आयुष तू. हम्म त्याला मी बिस्किट आहे ना खायला दिला तर त्याने फोडून पूर्ण घरात फेकला. म्हणजे ना त्याला इतका पण दम नाही. मग मी त्याला बोलली की म्हटलं तुला दूध गरम करून देते मी. ह्या आहेत त्या ताईं, त्या तुम्हाला मी पहिले बोलली होती ना की ताईं त्या येणार आहेत घरी, तर या ताईं त्या आहेत त्या. तर आता माझा स्वयंपाक पण बाकी आहे. आयुषचे पप्पा बोलले की आपण बाहेर जाऊया, टाइम पण होऊन गेला आहे. ताईं त्यांना बोलले मी की जेवण करून जावं, पण ते नाही म्हणतायत. तर बोलले मी पहिले वेळेस आले आले तर जेवण करून घ्या म्हटलं, तर ते नाही म्हणतायत. आता नेक्स्ट टाइम बघू म्हणे, तर ठीक आहे म्हटलं.
नेक्स्ट टाइम आमच्या घरी, मग आम्ही तुमच्या घरी.
हा <laughs> हो चालेल. खूप छान वाटलं भेटून तुम्हाला. खूप छान स्वभाव आहे ताई त्यांचा पण. आयुषची पण मस्ती चालू आहे मागे. काय करतोय बाबू? बाबू काय करतोय? हम्म तू पण आयुष आरवी. हा दादा बाहेर गेला ना, बाहेर गेला ना, गेलेत तर ताईं ते आपले सबस्क्राईब पण आहेत ते आणि फॉलोअर्स पण आहेत. म्हणजे त्यांना आहे ना युट्यूब चॅनल बद्दल थोडीशी माहिती पाहिजे होती. म्हणजे आपले व्हिडिओ ना ते खूप आवडीने पाहतात, म्हणजे डेली ब्लॉग येतात ना खूप आवडीने पाहतात ते. तेच सांगायसाठी आले होते ते की म्हणजे काय सेटिंग असते नेमकी, कसं अपलोड करायचं, कसं एडिटिंग करायची हे. मग आयुषच्या पप्पांनी ना त्यांना सर्व शिकवून दिलं आणि त्यांना चॅनल पण नवीन ओपन करून दिलं. त्या सर्व सेटिंग असताना त्या सर्व त्यांनी करून दिल्या त्या ताईं त्यांना. मग आयुषच्या पप्पांनी खूप छान माहिती दिली त्यांना आणि त्यांना समजलं पण त्याच्यातून कसं करायचं काय करायचं असं. आता मी त्या ताईंसोबत गप्पा गोष्टींमध्ये राहिली ना, तर या मुलांनी बघा किती पसारा करून ठेवला होता. असं असतं म्हणजे थोडं पण लक्ष नाही दिलं ना तर मुलांचं म्हणजे असं काहीतरी चालूच असतं. हो तर आयुष बघा दुपारी ना झोपला नाही, म्हणजे त्याला दुपारी खूप झोपायची कोशिश केली मी, झोपला नाही तो ना. आता झोपायसाठी चिडचिड करतोय ना, आम्हाला बाहेर पण जायचं आहे. बघू आता बाहेर काय करतो तो काय नाही, बसू देतो की नाही. हो ना बेटा, आता मी फटाफट आवरून घेते आणि भेटूया डायरेक्ट बाहेर.
येऊन गेलो होतो हॉटेलमध्ये. आता पहिले मंचुरियन सूपची ऑर्डर दिली आहे. खूप छान लागतं थंडीच्या दिवसात पिलं ना तर एकदम छान लागतं मंचुरियन सूप. तर ते बनवत आहे, तुम्हाला पण दाखवते, चला. मागवलंय सूप, खूप गरम आहे, स्मेल इतकी छान येते ना, म्हणजे असं वाटतंय कधी पिऊ आणि कधी नाही. माझ्या तर चायना Chinese आहे ना खूप जास्त फेवरेट आहे, म्हणजे का बरं काय माहिती खूप जास्त मला मंचुरियन मंचुरियन सूप खूप आवडतं आणि माझ्यासारखंच मुलांना पण त्यांना पण खूप आवडतं है ना आयुष? हम्म तिघ मुलांना आवडतं म्हणजे मंचुरियन. अजून पिलं नाही म्हणजे खूपच गरम आहे. हे शेव मिळाले आहे नूडल्स, ते खातोय. मंचुरियन राईस पण मागितला आहे, सिंगापुरी राईस, खूप छान टेस्ट आहे त्याची पण. मुलं पण मस्त एन्जॉय करत आहेत राईस. आता भेटते मी डायरेक्ट जेवण करून, कारण खूप भूक लागलेली आहे. छान आहे, एकदम भारी लागत आहे. आयुष्य ना राईस आम्हाला खाऊ देत नाही, नुसता घेतोय आणि खाली फेकतोय, हे उचलतोय आणि खाली फेकतोय, म्हणजे खातो कमी आहे आणि फेकतो जास्त आहे. तर तुम्ही पाहू शकता किती राडा करून ठेवला आहे त्याने, म्हणजे घरात पण तसं आणि बाहेर पण तसं असं चालतं त्याच्या दोघीकडे राज. आयुष्य जास्त आहे ना आयुष? हा मी पण नाही खात, तुम्ही पण नाही खात, फक्त फेकू द्या असं चालू आहे. आणि चम्मच घेते तर खूपच रडतोय तो जास्त. म्हटलं आता बाहेर काय रडव त्याला. गरम आहे दादा. हम्म चला आयुष्य तर असंच चालणार. आता आम्ही जेवण करून घेतो. खूप छान बनवला आहे हा राईस. वगैरे झालंय मस्त. आता आयुष्य पप्पाने थंड मागवलंय बदाम शेक आणि त्यांच्या कोको शेक आहे. दाखवा तुमचं त्यांचे कोको शेक. आणि आयुष्य पप्पांनी ना याच्यात आईस्क्रीम टाकून आणली, इतकी थंडी लागते. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा बदाम शेक मध्ये आईस्क्रीम टाकून आणली, पण छान लागते. आयुषला इतकी सर्दी, मला पण दे म्हणे, असं चालू आहे त्याचं है ना. मम्मी पेते म्हणजे आयुषला पाहिजे म्हणजे पाहिजे. तुला पण देते ना बेटा, पण सर्दीच्या कारण तुम्हाला देत नाही मी. छान लागतंय. जेवण वगैरे करून थोडस इकडे फिरायला आलो, म्हणजे इकडे सामने गार्डन आहे. मागच्या व्हिडिओ मध्ये पण दाखवलं होतं मी, ते बंद होऊन गेलं होतं. तर आता इतकं छान जागा आहे ना इकडे फिरायसारखी, सर्व फ्लावर्स एकदम ग्रीन ग्रीन वाटतं, म्हणजे एकदम छानच वाटतं बघायसारखं. पाहू शकता तुम्ही पूर्ण करे म्हणजे चारी चौफेर झाडच आहे, तर खूप छान वाटतं असं बघायला.
एकदम छान आहे ना. आयुषच्या इकडे फुलं तोडायचं काम चालू आहे, जे की अलाउड नाही ते. बेटा कोणी बघतील तर आपल्याला बोलतील ना, तोडू नको. आयुषचं पाहून आरवीचं पण तेच काम चालू आहे, असं फ्लावर तोडतायत सर्व. बापरे मला पाडशाल ना. इकडे बेटा इकडे. आयुषने इतका धिंगाणा केला तिथं, म्हणजे ना थोडं पण शांत राहिला नाही तो, म्हणजे खूपच खूपच त्याने त्रास दिला आज तिथं. मला सर्व जेवणच फेकायचं, म्हणजे ऐकतच नव्हता तो आज, असं केलं त्याने ना बेटा. हम्म मारू पण नाही वाटत त्याला, इतका म्हणजे गोड आहे तो. हे ना बाबू, हे बघा कसं नाटक करतोय तो. कपडे गंदे होती ना, उठ उठ. आणि स्वराज तिकडे तिकडे जाऊन काय करतोय काय माहित, काय करतोय तू? हा इकडे ये मग, सर्व एककडे राहायचं बेटा. इकडे चल बेटा, गाडी पा. मुलांसाठी मस्त खेळण्याची जागा आहे, एकदम मोकळी आहे. आणि म्हणजे संध्याकाळचा आला ना चार पाच वाजायचं अजून छान वाटतं. पण आयुष मला काही एन्जॉयच करू देत नाही. बघू आता थोडा मोठा झाला तो मग मला पण मस्त फिरू देणार तो, एन्जॉय करू देणार तो. आयुष बघा तो किती लांब पळत गेला. हा बिट्टू, हा थांब तू. ए बिट्टू, आयुष बापरे, च्या मागे पळून बघा माझी चप्पलच तुटून गेले. आता मला असंच बिना चपलेचं जावं लागेल. बघीन स्वराजला सोडायला जाणार ना तिकडे, चपल्या शिवणार बसतात ते काका, त्यांच्याकडून शिवून घेणार सकाळी. पण आता तर मला असंच जावं लागेल. हा आयुष ना खूप नालायकपणा करतो है ना, ना नुसतं पळायला लावलाय आणि मला खूप दमवलं आज, जास्तच काय आगाऊपणा केला त्याने आज, हे ना बाबू. चल इकडे बस ना आता, उठ. जास्त मस्तीखोर झालेला आहे तो. आणि मी मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला शॅम्पू दाखवले होते शॉर्ट व्हिडिओ मध्ये, ती लावली होती मी, तर बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. पण केस खूप गळले माझेवाले, का बरं काय माहिती का, ते डॅन्ड्रफ मुळे खराब केस होऊन गेले होते, ते निघाले असतील, पण डॅन्ड्रफ आहे ना खूप खराब कमी होऊन गेलेला आहे. आता मी त्याला पंधरा दिवसात दोन वेळेस लावत जाणार. आता फर्स्ट वेळेला लावलेला आहे, आता बुधवारी एक वेळेस लावणार, म्हणजे दोन वेळेस होऊन जाणार. आता परत तो तिकडे पळत गेला बघा, हा बघा कसा पळत येतोय. इकडे बाबू गाडी येते. हो बघ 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 लवकर, बघ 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 लवकर. नुसतं त्याच्या मागे पळवतोय आणि दमवतोय मला तो. आता त्याला काय फिरवायचं ना, डायरेक्ट घरी घेऊन जातो, म्हणजे ना तो खूप दमवणार मला इथं. चल माझी चप्पल बघ बघ, इतका कसा आगाऊ होतोय काय माहित, जास्त आगाऊ होत चालला तो. हम्म म्हटलं मोठा होतोय तसा शांत होणार, पण ते काहीच नाही, पण जास्त आगाऊ होतोय हे ना बाबू. चला आता घरी जाऊ ना आपण. हा नाही म्हणतोय बघा, चल घरी जाऊ आपण, इथं खेळतो मग. हम्म सकाळी दादाला शाळेत पाठवायचंय ना. हम्म आयुषला काय नाही, इथं रात्रभर पण ठेवलं ना तर मस्त खेळणार तो, कारण खूप छान जागा आहे. नको बेटा चावू नको ना दादा, चल ना आता आपण घरी जाऊ. बघ किती गाड्या येतात मोठ्या मोठ्या, पाहिलं? हम्म भीती वाटते ना मग. हम्म चला आता घरी जाऊ. चल चल बेटा, चप्पल घालून घे, चल. हम्म तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.